जानेवारीचा पहिला आठवडा सिंह राशीसाठी साधा नसणार आहे. हा काळ म्हणजे फक्त नवीन वर्षाची सुरुवात नाही, तर तुमच्या कर्माच्या पुस्तकात उघडणारा एक नवीन निर्णायक अध्याय आहे. जे काही तुम्ही मागील अनेक वर्षात सहन केलं, गप्प बसून झेललं, योग्य वेळी योग्य कर्म केलं, त्याचा हिशोब आता विश्व मांडणार आहे. हा लेख शेवटपर्यंत वाचलाच पाहिजे, कारण शेवटचा भाग तुमच्या आयुष्याच्या दिशाच बदलू शकतो. आता का आहे हा आठवडा इतका वेगळा? सिंह राशीवर सध्या सूर्य, शनी आणि गुरु यांचं एक अदृश्य पण अत्यंत प्रभावी संयोग तयार होत आहे. सूर्य आत्मसन्मान आणि नेतृत्व, शनी कर्म, न्याय आणि परीक्षा, गुरु विस्तार, कृपा आणि दैवी संरक्षण. या तिन्ही शक्ती एकत्र आल्यावर सिंह राशीच्या आयुष्यात अचानक पण न्याय बदल घडतात. हा काळ तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला तुमच्या खऱ्या उंचीवर नेण्यासाठी आहे. आता चमत्कार पहिला आहे, अडकलेली कर्मे सुटण्याची सुरुवात. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सिंह राशीच्या आयुष्यात एक विचित्र शांतता जाणवेल. जी कामं वर्षानुवर्ष अडकून पडली होती, पैसे अडकले होते, एखादा निर्णय रखडला होता, एखाद्या व्यक्तीशी संबंध ताणलेले होते किंवा मनात सतत चालणारा संघर्ष, यापैकी किमान एक गोष्ट आपोआप हलायला सुरुवात होईल. हे कोणाच्या कृपेने नाही, तर तुमच्या मागील कर्माच्या परिपक्वतेमुळे घडेल. शनी इथे शिक्षा देत नाही, तर म्हणतो, तुझे योग्य केलंस त्याची वेळ आली आहे. तुम्हाला वाटेल मी काहीच विशेष केलं नाही, पण लक्षात ठेवा, योग्य वेळी चुकीचं न करण्याचं कर्मसुद्धा फार मोठं असतं. आता चमत्कार दुसरा आहे, आत्मसन्मानाचा विजय. सिंह राशीचा सगळ्यात मोठा संघर्ष नेहमीच एकच असतो, स्वतःचा अपमान सहन करून नातं किंवा परिस्थिती टिकवणं. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात एक प्रसंग येईल जिथे तुम्हाला स्पष्ट दिसेल की कोण तुमचा आदर करतो आणि कोण फक्त तुमचा वापर करतो, आणि इथेच चमत्कार घडतो. यावेळी तुम्ही घाबरणार नाही, गप्प बसणारही नाही आणि स्वतःला लहान समजणार नाही. तुम्ही शांत पण ठाम निर्णय घ्याल. हा निर्णय जरी कठीण वाटला तरी याच क्षणापासून कर्माचा पहिला अध्याय सुरू होतो आहे. विश्व सिंह राशीला सांगते, आता तू स्वतःसाठी उभा राहिलास तरच पुढचं दार उघडेल. आता चमत्कार क्रमांक तिसरा आहे, अचानक येणारा दैवी मदत. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सिंह राशीला अशी मदत मिळते जी त्यांनी मागितलेलीही नसते. एखादी व्यक्ती योग्य वेळी फोन करते, एखादी संधी अचानक समोर येते, एखादा मार्ग जो बंद वाटत होता तो उघडतो किंवा मनातली भीती अचानक कमी होते. हे सगळं योगायोग वाटेल, पण हा योगायोग नसतात. गुरुग्रह इथे सक्रिय होतो आणि सांगतो, आता तुला एकटं लढायची गरज नाही. पण एक अट आहे, ही मदत टिकवायची असेल तर अहंकार नाही तर कृतज्ञता ठेवावी लागेल. आता चमत्कार क्रमांक चौथा आहे, कर्माच्या पहिल्या अध्यायाची अधिकृत सुरुवात. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सिंह राशीच्या मनात एक स्पष्ट भावना येते, आता मी मागे वळून पाहणार नाही. ही भावना नोकरीत बदल घडवू शकते, नात्यात नवीन सीमा आखू शकते, स्वतःसाठी जगण्याची हिंमत देऊ शकते किंवा आध्यात्मिक जागृती सुरू करू शकते. हा क्षण म्हणजे जुना सिंह संपतो आणि नवा सिंह जन्माला येतो. हा अध्याय सुखाचा असेलच असं नाही, पण तो खरा असेल.
आणि शेवटी तोच अध्याय तुम्हाला तुमच्या योग्य स्थानी घेऊन जाईल. हा काळ का शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे? सिंह राशीसाठी जानेवारीचा पहिला आठवडा म्हणजे कर्मफळाची सुरुवात, आत्मसन्मानाची परीक्षा आणि नियतीचा स्पष्ट संकेत. जर तुम्ही या काळात प्रामाणिक राहिलात, स्वतःशी खोटं बोलणं थांबवलं आणि योग्य तेच निवडलं, तर पुढचे महिने तुमच्यासाठी आयुष्य बदलणारे ठरू शकतात. हा लेख इथे संपत नाही. हा लेख म्हणजे तुमच्या आयुष्यात सुरू होणाऱ्या कथेला दिलेली पहिली ओळ आहे. शेवटपर्यंत बघणारे लोक वेगळे नसतात, ते बदलायला तयार असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.